इटाळा येथील तो जीवघेणा खड्डा देत आहे अपघातास आमंत्रण. सेलू तालुक्यातील महाबळ गट ग्रामपंचायतच्या हद्दीत येणाऱ्या इटाळा या गावात मागील दोन वर्षांपासून एक प्रचंड खोल असा मोठा जीवघेणा खड्डा असून त्या खड्ड्यात अतिशय कचरा संग्रहित झाल्याने दिवसात तर गावकरी कसेबसे स्वतःची वाट मोकळी करून निघतात, परंतु रात्रीच्या वेळेला गावकऱ्यांना आपला जीव मुठीत घेऊन जावं लागतंय. कित्येकदा तर गावकरी त्या खड्ड्यात पडलेले आहे, त्यामुळे त्यांना जबर दुखापतसुद्धा झालेली आहे. वारंवार सरपंचाची कानउघडणी करून सुद्धा सरपंच आणि सचिव यांनी या खड्ड्याकडे नेहमीच अक्षम्य दुर्लक्ष केलेत. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने या खड्ड्यात कचऱ्याचे तसेच घाणीचे साम्राज्य पसरल्याने रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. तसेच या खड्ड्यात साचलेले पाणी अर्थातच डासांचे उत्पत्तीचे स्थान झालेले आहे. जर तो जीवघेणा खड्डा तातडीने बुजवला नाही तर गावात रोगराई पसरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तो जीवघेणा खड्डा तातडीने बुजवण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. जीवघेणा खड्डा न बुजवल्यास गावकरी आंदोलन करणार असल्याचे चर्चेतून पुढे आले आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.